सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्. अर्थात सगळे सुखी होवो, सगळे रोगमुक्त राहो, सगळे मंगल घटनांचे साक्षीदार बनो व कोणाच्याही वाट्याला दुःख नाही. नमस्कार, मी अनुष्का शीतल दीपक बनसोड, LAD महाविद्यालयातून आज आपला कुठलाही वेळ वाया न घालवता सरळ विषयावर येतो. मग धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? तर धर्मनिरपेक्षता म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झाल्यास सर्व धर्म समभाव होय. अर्थातच कुठल्याही राजकीय किंवा सामाजिक व्यवहारात धर्म किंवा धार्मिक कल्पना यांना दूर ठेवणे, बरोबर? मग याचं सोप्यात सोपं उदाहरण सांगायचं झाल्यास कोरोनाचा काळ घ्या. मित्रांनो, भारतात जेव्हा कोरोनाचा कहर होता तेव्हा रुग्णांवर उपचार करण्याकरिता कुठल्या तरी डॉक्टरना असं म्हटलं का की तू कुठल्या जातीचा किंवा तू कुठल्या धर्माचा आहेस? नाही ना. मग भारतासारख्या विविधतेत एकता असणाऱ्या देशात हीच तर खरी धर्मनिरपेक्षता. मित्रांनो, भारताच्या सीमेवर आज हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या धर्माचे सैनिक एकजूट होऊन लढत आहेत, तेव्हा हीच तर खरी धर्मनिरपेक्षता. मित्रांनो, मला दहावीत एक श्लोक होता, तो असा की यथैव सकला नद्यः प्रविशन्ति महोदधिं तथा मानवता धर्म सर्वे धर्माः समाश्रिताः. म्हणजे ज्याप्रमाणे सगळ्या नद्या या समुद्रात प्रवेश करतात, त्याचप्रमाणे सगळे धर्म हे मानवता धर्माचाच आश्रय घेतात. पण त्यातल्या त्यात बाबरी मस्जिदचा मुद्दा का नाही येतो? आणि त्यातल्या त्यात न्यूज चॅनलवर अशा बातम्या दाखवतात की अमुक अमुक माणसाने अमुक अमुक स्त्रीवर अत्याचार केला. दाखवतात ना? दाखवतात ना बातम्या अशा? नाही. न्यूज चॅनलवर अशा बातम्या दाखवणार नाही. ते काय दाखवतील माहिती आहे का? मी जे बोलेल ते कटू आहे पण सत्य आहे. ते दाखवतील की अमुक अमुक जातीच्या माणसाने अमुक अमुक जातीच्या महिलेवर अत्याचार केला. अहो, इतक्या संवेदनशील विषयात, इतक्या नाजूक विषयात जात किंवा धर्म आली तरी कुठून?
मित्रांनो, पंजाब, सिंधू, गुजरात, मराठा असलेल्या या देशात जगातील सगळे देश सामावतील अशी या देशाची संस्कृती, ज्याची प्रस्ताविका आम्ही भारताचे लोक व प्रतिज्ञा भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे अशा वाक्यांनी सुरू होते. त्या देशातील नागरिकांना मी विचारू इच्छिते की महात्मा गांधी एक हिंदू, का त्यांनी देशातील फक्त हिंदूंसाठी लढा लढला होता? भगतसिंगने का फक्त सिखांसाठी लढा लढला होता? अशफाकुल्ला खानने का फक्त मुसलमानांसाठी लढा लढला होता? नाही. मग आपण कोण होतो या देशाला कुठल्यातरी जातीच्या धर्माच्या चौकटीत बांधणारे? आपण कोण होतो या देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेला तोडणारे? शेवटी वेळेचे भान ठेवून साने गुरुजींचे वाक्य मला म्हणावंसं वाटेल, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. मित्रांनो, मला तरी हेच सत्य वाटतं आणि मला तरी हीच भाषा कळते. त्यामुळे भारत हा धर्मनिरपेक्ष राज्य होता, आहे आणि राहणार. धन्यवाद.